आयुष्यमान सुरेश मारुती निकम हे करन्सी नोट प्रेस सिव्हिल विभागामधून फोरमन या पदावरून पस्तीस वर्ष प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सोहळा जेल रोड शिवाजीनगर येथील मंजुळा मंगल कार्यालयात संपन्न झाला. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून बौद्धाचार्य प्रकाश जगताप, रत्नाकर साळवे, जितेंद्र कांबळे यांच्याकडून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं.
धम्मं नमामि, संघं नमामि. बसवं तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
यावेळी सुरेश नाना निकम यांच्या जीवन प्रवासावर विपुल निकम, करुणा जगताप, जितेंद्र कांबळे, माधवी शिरसाट, आशाताई पवार आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त सुरेश नाना निकम व सहपत्नीक वंदना निकम यांच्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्रेस कामगार आंतरराष्ट्रीय नेते जगदीश गोडसे, चंद्रकांत पवार, संदीप व्यवहारे, गणेश काळे, रतन खडताळे, सचिन दिवटे, सागर रिपोर्टे, चंद्रकला गांगुर्डे, मनीषा निर्भवने, मीना साळवे, माधुरी निकाळे, छाया निकम आदींसह मुले, मुलगी, नातू, संपूर्ण निकम परिवार, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाना निकम या वयाचे साठ वर्ष पूर्ण करून एकतीस मेला त्या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले आहे. त्यांच्या या गोड अशा सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन आज त्यांच्या कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या गोड अशा कार्यक्रमाच्या अध्यक्ष गांगुडे मावशी, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी हा संपूर्ण विधी या ठिकाणी पार पाडला असे आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ कामगार नेते प्रकाशजी जगताप, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमच्या संघटनेचे सर्व नातेवाईक, मित्र परिवार, कामगार क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, ज्या व्यक्तिमत्वाच्या कार्यक्रमाप्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहे असे सुरेश नाना निकम यांनी पस्तीस वर्ष सेवा त्या ठिकाणी केलेली आहे. मग या पस्तीस वर्षामध्ये ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, थंडी असेल, कुठल्याही ऋतूमध्ये त्या ठिकाणी आपल्या स्वतःकडे लक्ष दिलं नसेल, पण पस्तीस वर्ष अहोरात्र त्या ठिकाणी नोकरी केली आणि आज ते सेवातून सेवानिवृत्त होत आहे. आणि अशा या गोड प्रसंगी आपल्या कुटुंबाकरता मिळाल्या वेतनामधनं मुलांचे शिक्षण, लग्न कार्य, घरदार ज्या काही गोष्टी घडल्या असतील त्या आपल्या वडिलांनी काबाड कष्ट करून त्या ठिकाणी घडवलेल्या आहेत. आपल्या कुटुंबातील या सदस्यांनी आपल्याकरता खूप काही केलंय. या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून या ठिकाणी या कुटुंबाच्या वतीनं या गोड अशा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी सर्वप्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं कुटुंबाच्या या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो की आपल्या वडिलांप्रती असलेला आदर, आपल्या कुटुंबाच्या सदस्याप्रती असलेला आदर आपण एवढ्या गोड अशा कार्यक्रमातून या ठिकाणी व्यक्त करताय. सुरेश नाना निकम म्हटलं की अतिशय स्पष्ट व्यक्तिमत्व. त्या ठिकाणी वर्कशॉप विभागामध्ये काम करत असताना एक अतिशय स्पष्ट वक्ते, प्रत्येकाशी हसून खेळून बोलणं, विशेष म्हणजे त्यांचं संघटन कौशल्य. एखाद्याला घरात काही अडचण असेल, कुटुंबात काही अडचण असेल, कामावर काही अडचण असेल, त्या व्यक्तीकरता, त्या कामगाराकरता धावून जाणं, त्याची अडचण सोडवणं, कामगारच नव्हे तर बाहेर नातेवाईक मित्र परिवारामधलं कोणी जरी असेल तर त्या व्यक्तीचा तो प्रश्न सोडवण्याकरता कायम तत्पर राहणं असा त्यांचा स्वभाव. आज ते त्या ठिकाणी ज्या वर्कशॉप विभागात कामाला लागले त्या ठिकाणी सुरुवातीला कामगार म्हणून त्यांनी त्यांची कारकीर्द सुरू केली असेल आणि आज सेवानिवृत्त सेवानिवृत्त होत असताना फोरमन या पदावर रिटायर होत आहेत. म्हणजे आमच्या कामगाराचं वर्कशॉप विभागातील सर्वोच्च पद म्हणजे फोरमन, आणि आज त्या फोरमन पदावरून ते रिटायर होत आहेत. याच्यासारखा दुसरा आनंद दुसरा असू शकत नाही असं मला शंभर टक्के खात्रीपूर्वक वाटतं. आणि म्हणून निश्चितच या पस्तीस वर्षाच्या सेवेमध्ये एक चांगला मित्रपरिवार त्यांनी त्या ठिकाणी जोपासला. हा सगळा मित्रपरिवार जोपत अस-, जोपासत असताना आमच्यासारखी चळवळीतली माणसं सुद्धा त्यांनी घडवली. आमची जी काही जडणघडण झाली आहे ती करण्याचं काम या व्यक्तीनं केलेलं आहे. ते स्वतः कधी त्या ठिकाणी पुढारी झाले नाही, पण त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये कैलासवासी पी डी नाना गांगुर्डे असतील, प्रकाशांना बोर्डे असतील, तर आतापर्यंत आम्ही असो किंवा त्या काळी वर्कशॉप विभागामध्ये आमचे चंदू भाऊजी पवार जे आमचे मामा आहेत, त्यांनी सुद्धा त्या काळी वर्कशॉप विभाग गाजवलेले आहे. त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यावेळेस काम करणं असेल, असे सगळे पर्व त्यांनी त्या ठिकाणी बघितलेले. म्हणून या व्यक्तीने चळवळीमध्ये सुद्धा तेवढंच योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. माणसाच्या जीवनामध्ये चांगला आणि वाईट काळ येत असतो. सेवानिवृत्तीमध्ये दोन क्षण असतात, आयुष्यभर केलेले कष्ट, आयुष्यभर केलेलं काम याला कुठंतरी विराम त्या ठिकाणी मिळणार असतो. पण दुसऱ्या बाजूला जे
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.